नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. मी भार्गवी भूषण रत्नाकर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. नमस्कार. फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच हुताशनी पौर्णिमा. यावर्षी होळी आहे चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी. वृक्षरूपी समिधा अग्नीत अर्पण करून आपल्या जीवनातील नकारात्मकता घालवणारा हा सण आहे. महाशिवरात्रीनंतर येणारा हा सण आहे. होळी हा पाच दिवसांचा सण. होळी, धुलिवंदन आणि पाचव्या दिवशी रंगपंचमी. आपल्या जीवनातील विविध समस्या, आरोग्याच्या समस्या, आर्थिक समस्या, संकट यांचे या दो होळीत दहन व्हावे, नकारात्मकता जावी व सकारात्मक दिशा जीवनात यावी म्हणून होळीच्या दिवशी मनोभावे पूजा करून होळी प्रज्वलित करायची. काही मंत्र आहेत ते म्हणावे. ही उपासना करायची संकल्प करून होळी प्रज्वलित करा. तर जाणून घेऊया होळी कशी पेटवायची, कोणते मंत्र म्हणायचे, होळीच्या दिवशी कोणती सेवा करायची, हीच माहिती आज आपण घेणार आहोत. माहिती आवडल्यास इतरांना पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर स सबस्क्राईब करा, लाईक करा. चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आपल्याला होळी पेटवायची आहे. पार्वती मातेने शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी तप सुरू केले, परंतु शंकर भगवान हे समाधीत असल्याने त्यांची समाधी भंग करण्यासाठी देवांनी कामदेवाला नेमले आणि समाधी भंग झाली. यामुळे शंकर भगवान क्रोधित झाले व त्यांनी आपला तिसरा डोळा उघडून कामदेवाला भस्म करून टाकले. तर तो दिवस होता फाल्गुन पौर्णिमा. नंतर रतीच्या प्रार्थनेवरून महादेवाने त्यांना पुन्हा जिवंत केले आणि मग पार्वती मातेवर प्रसन्न होऊन त्यांनी पार्वती मातेशी विवाह केला. म्हणून या दिवशी भगवान शंकराच्या पूजेचे देखील फार महत्त्व आहे. म्हणून माता भगिनी यांनी याच दिवशी आपल्या अखंड सौभाग्यासाठी महादेवाची उपासना अवश्य करावी. तसेच जे विवाह इच्छुक आहे, ज्यांचे विवाह जमत नाही, विवाहासाठी वेळ व पैसा खर्च होऊन अडचणी येत असेल, अशांनी देखील भगवान शंकराचे कोणतेही स्तोत्र, कोणताही मंत्र जरूर वाचन करा. संकल्प करून संकल्प करून करा, विवाह जुळून येईल. आता आपण बघूया होळी कशी प्रज्वलित करायची. या दिवशी आपले अंगण छानपैकी सारवावे, सडा रांगोळी करावी, मध्यभागी शेणाच्या गोवऱ्या ठेवाव्यात, मध्यभागी एरंड्याची फांदी ठेवावी. एरंड्याची फांदी का, तर याचा जो धूर असतो तो वाईट शक्तींचा नाश करतो. यासाठी होळीत एरंडाची फांदी जरूर ठेवावी. याभोवती लाकडे व गोवऱ्या रचाव्यात, त्यांची पूजा करावी. हार कडीगाठी होळीला घालावी, हळद कुंकू वहावे व पुढील मंत्र म्हणावा. ओम नारसिंहाय नमः हा मंत्र म्हणावा. नंतर ओम नमः शिवाय हा मंत्र व ओम प्रल्हादाय नमः हा मंत्र म्हणावा. या तीन मंत्रांनी राक्षसांचा किंवा सध्याच्या काळात राक्षसरूपी जे विचार असतात, वाईट कर्म असतात, वाईट सवयी असतील, नकारात्मक विचार असतील तर या सर्वांचा नाश होतो. आता घरातील जो कर्ता पुरुष असतो त्याने सं संकल्प करावा. आपल्या उजव्या हातात दोन चमचे पाणी, अक्षदा, हळद कुंकू, एक फूल व सुपारी घ्यावी. मनात शिवशंकरांचे स्मरण करावे आणि म्हणायचे, मम मम सहकुटुंबस्य ढुंढा राक्षसी प्रीत्यर्थ तत्पीडा परिहारार्थ होलिका पूजनम अहम करिष्ये. याचा अर्थ असा की मी माझ्या कुटुंबाच्या सुखशांतीसाठी तसेच समस्यांचे, सर्व संकटांचे निवारण होण्यासाठी, नकारात्मकता घालवण्यासाठी होळी प्रज्वलित करत आहे. यानंतर घरातील अग्नीने, दिव्याने होळी प्रज्वलित करायची. होलिकाय नमः हा मंत्र तीन वेळा म्हणायचा. होळीत नारळ, सुपारी अर्पण करावी. तसेच होळीत ऊस देखील टाकतात. ऊस, नारळ, सुपारी हे सात्विकता देणारे देणारे आहे. यांच्या शक्तीने नकारात्मकता दूर होते. आणि मग होळीला प्रार्थना करायची की आपल्या घरातल्या सदस्यांमध्ये काही दोष असतील, वाईट सवयी असतील, वाईट व्यसन असतील, हे सर्व होळीत जळून नष्ट व्हावे आणि सर्वांमध्ये सद्गुण यावे, अशी शक्ती मिळावी ही प्रार्थना करावी. होळीत गोडाचा किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. पाणी घेऊन एक, तीन, पाच, सात प्रदक्षिणा होळीभोवती माराव्यात. रात्री होळी शांत झाल्यावर त्याची जी राख असते ती घरातल्या महादेवाच्या पिंडीला लावावी, सर्वांच्या कपाळी लावावी, भस्म म्हणून शरीराला लावावी व ओम नमः शिवाय मंत्र जप करावा. महामृत्युंजय मंत्र जप करावा. महादेवाचे स्तोत्र वाचन करावे. या दिवशी श्री विष्णू व लक्ष्मी यांची देखील उपासना करतात. याने आपल्या जीवनातील अडचणींचे निवारण होईल. होळीच्या दुसऱ्या दिवशी पितरांचे स्मरण करतात. त्यांच्या फोटोज, टाकास व वीर असल्यास वीरास पांढरे गोपीचंदन गंध लावावे, तुळस वाहावी व ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. यात सर्व सेवा, मंत्र, जप, कृती सांगितली आहे. माहिती आवडल्यास इतरांना पाठवा. आपल्या शंका कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद. होली.